PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
नमस्कार. आयज पांच तारीख ऑक्टोबराची आमी आयज उगव्या गांवान येयले. ओमकार हत्ती हयसून गेल्यार सादारण एक धा बारा दीस जाले, पण ह्या धा बारा दिसान हयसर कोणच येवंक ना. पण आयज आमी प्रत्यक्ष पाहणी केली. खरें म्हणजे हेका सगळे श्रेय वयता ते आमचे तडफदार एक नेते उगव्या गांवांसून, तो आमचो शशी महाले.
तशें कांय ना.
शशी महाल्यान म्हाज्या नजरेक हाडून दिले. तशेंच बाकीचे जे तांबोशाचो आमचो शैलेश आसलो, तेणी रुपेशान हेणी आमच्या नजरेक हाडून दिले आनी आमकांय दिसलें खंय तरी खरेंच ही नुकसाणी कितें आहा ते नजर मारया, कित्याक तामोशे आमी गेल्ले. दूख दिसता तुमचे भितरले आतां वचून येयलो, कितले लॉसेस जाले ते पळयला. भुरगे जेंच्यांनी काम केलां तांकां तेचे कश्ट खबर आसतले. पण हांव एक तुमकां सांगूंक सोदता सगळ्यांक, mission for local, mission for local म्हणजे एक आमचो स्वताचो पेडणेकार, एक आमी पेडणेकार म्हणजे सगळेच जाण त्यांच्या वतीन तुमचे काय तरी एक थोडोसो एक आर्थीक सहाय्य ते आमी तुमकां दिवपाचो प्रयत्न करतलेच हे आमच्या वतीन, कित्याक आमी तामोशा गांवान केलेले आसात. पण सगळ्यात म्हत्वाचें कितें आसा न्ही, एग्रीकल्चर ऑफिसरान खरें येवन इतले आसतना लॉसेस एसेस करपा जाय आसले, ते तेंच्यांनी करूंक ना, ते आमी तेंच्या नजरेक हाडून दितले. तशेंच ह्या माध्यमा तर्फे हांव सांगूंक सोदता, स्पेशली सीएम रिलीफ फंडासून हेंकां लॉसेस दिवपाची खूब गरज आसा. एकट्याचे धा पंदरा माड अक्षरशः उद्ध्वस्त केलेले आसात ह्या ओमकार हत्तीन. सो म्हाका कितें सांगपाचें आसा, तुमी तुमची ही गाराणी आसा ती सांगात. ही मॅसेज आमच्या सीएमाक पावनी. ही खिची गोश्ट सांगल्या शिवाय कळना. हांवें सांगप आनी तुमी सांगप हेच्यात खूब फरक आहा. तुमी आपलें नांव घेवन प्रत्यक्ष आपूण अमूक अमूक बाबा कितें लॉस जाले, तुमचे चार माड गेले आसतले, दोन गेले आसतले, कितें ते सगळ्यांनी सांगात. मागीर फुडें परत हांव सांगता. तूं सुरवात कर बाबा.
माझे नाव प्रथमेश. माझे चार माड आणि एक केळी गेल्लेले आहा आणि गार्फाक माझ्या मातशे दुखापत जाल्लेली आहा.
माझे नाव चंद्रकांत. माझी धा बारा कोत लायलेले ते सगळे कोत गेले.
कितके वर्सां?
एक वर्स आठ वर्स कोत जाल्ले, कोत गेल्ले सगळे कोत बाबा.
माझे नाव जनार्दन तुकाराम महाले. माझे हळद आणि चिबूड बी भेंडे बी उडोवन दिले.
माझे नाव संतोष महाले. सात वर्साचे कवाथे आठ गेले, चार पोपळी गेले आनी स केळी गेले.
माझे नाव दीपक महाले. चार केळी मारले, हळद मारली आणि भेंडे मारले.
तूं सांग.
त्याचे दोन ते वयर.
ना, सांगू न्ही कितें आहा तें.
जास्त दोन मा- माझे मार्च दोन गेले आणि काल हे येयल्ले एग्रीकल्चर, तांकां हांवें त्याच्या पयलीं हे भायर करून धाडले. ते तेंच्यांनी सांगलें की ते दिता म्हणून सांगलें. आतां कितलीं वर्सां जालीं रोड जाल्यार आजून पर्यंत कांयच ना. दुसरें म्हटल्यार काल येयले तेन्ना ताका सांगलें अशें अशें, तो म्हणपाक लागले कितें तुजें हें कार्ड आहा काय जालें किसान कार्ड. हांवें म्हटल्यार किसान कार्ड म्हाजे कडेन ना, तितली म्हाजी जागा ना, ते ना जावचें म्हणपाक लागलो. मागीर आतां हेचेर कशें कितें करपाचें?
ना शशी, मागीर बोलस तूं. प्रथम सध्या सांगपाची गोष्ट म्हणजे जेणी तेणी आपापले शेतकऱ्यांनी आपले लॉसेस सगळ्यांक सांगलेलेच आसा. हयसर मेजर इश्यू येयला की बऱ्याच जाणां कडेन कृषी कार्ड ना. कृषी कार्ड ना आनी कृषी कार्ड आसल्यारच शेती करपाक जाय का हो प्रश्न आसा. तरी सुद्दां लोक आपापल्या पोटासाठी कितें तरी कमर्शियल एक्टिविटी दोन रुपये दोन वस्तू विकून दोन घरा कडेन पयशे येवचे म्हणून करतात. सो हे कृषी कार्ड ह्यो जर मॅन्डेटरी जर करता एग्रीकल्चर डिपार्टमेंट तो करचो न्ही, हे म्हाजी तेंच्या कडेन आग्रही मागणी आसा. कारण हेच्या सारक्या मनशाचे एक दोन कवाथे गेले आनी बाकीची शेती पिड्यार जाली, तेच्या कडेन कृषी कार्ड ना म्हणजे ताका लॉसेस दिवप ना काय? सो म्हाका दिसता हेचेर आमच्या सीएमान, ऑनरेबल सीएमान लक्ष घालून हे काम तांकां सगळ्यांक जे लॉसेस आसा ते दिवचे. बरोबर आसा काय ना? कित्याक ओनरशीप आसतलेच अशें ना, थोडे आपले घेतात बाबा आपण ह्या दोन वर्सांक करता, पांच वर्सांक घेतात, अशे इश्यू आसतात. सो हेचेर लक्ष घालून म्हाका दिसता सीएमान स्पेशली पर्सनली इंट्रे इंट्रस्ट घेवन तांबोशे गांव तशेंच आमचे उगव्या गांवाच्या शेतकऱ्यांक लागीं घेवन तांचे एक्च्युअल लॉस जे जे कोण करतात तांकां दिवचे. तशेंच एग्रीकल्चर मिनिस्टराक ही म्हाजी मागणी आसा, तुमी सगळे कागदोपत्री सगळे करतले आनी लॉसेस दितलेच ना. तेंची जी आसा त्रास तांकां जाल्यात, सकाळी स ते सांजचे सकाळी स ते सांजचे स जायसर काम, बारा तास ते काम करतात शेतात. तांकां जर ह्या टायमार आमी हातभार लायना जाल्यार आमची काय किंमत, सरकाराचो काय आसतला? सो तुमकां आमी एक रिक्वेस्ट करता सीएमाक की प्लीज हेचेर स्पेशल लक्ष घालचें आनी जाता तितली मॅक्झिमम मदत ह्या रिलीफ सीएम रिलीफ फंडासून आमच्या शेतकऱ्यांक दिवची. तशेंच आमचो जो शशी आसा महाले, आमचो एक्टीव खरो म्हणजे कार्य करतो, त्याच्यामुळे धडाडीमुळेच आज आमी सगळी हयसर पावलो. सो शशीबाब, तूं तुजे विचार मांड जेणे करून हे आमचो जो प्रश्न आहा तो खंय तरी बऱ्या जाग्यार पावून आमच्या शेतकऱ्यांक खूब फायदो जावचो.
मी शशिकांत महाले, सार्वजनिक क्षेत्रात गेली जवळजवळ तीस वर्सां आमी काम करतो आणि ज्या पद्दतीन आमी जी कामां केली त्या हेतूर मी स्वता सांगा शकते आज ठामपणे, मी केव्हाच कोणाची अपेक्षा दवरूंक ना किंवा आयज सुद्दां जे आयज शेतकऱ्यांक नुकसान जाला हें म्हाका जेवाक तर म्हाका सादारण हय कोणी काही गोष्टी सांगलेले काय ना, पण मगे अशें कळ्ळें काय तर बहु ब खूपच काही कवाथे कोणाचे आनी काय केळी, हळद, भेंडे हे लॉस जातकच मी ताबडतोब राजन सराक फोन केला, अशें अशें जालें आहा, मिशन फॉर लोकल, तुमी हेचेर काय करूं शकतात? तर तेणी म्हाका पयल्या हेतून सांगला, मी फाल्यांच येता आनी दीस नाका आनी काय आसा प्रोसिजर तो बघया, तेंचे ज्या स्पॉटार जावया आनी बघया आनी म्हाजे कडसून काय आसूं मी फूल ना पाकळी असं मी तुका एश्युरन्स दितय असं म्हाका ऑफिसान सांगला. त्या बरोबर मी ते आयज इले. दुसरो मेजर जो प्रश्न आहा तो शेतकऱ्यांचो. आज जे शेतकरी आहात हे उबे आसत आनी तेंच्यांनी आतां जी गाराणी मांडली, म्हाजो पयलो जो प्रश्न आहा, जेव्हा तर आमी एक कवातो लायतो तेका स्टार्ट पासून जो प्रोसेस आसता, पयलो तेका जो खड्डो मारप, तेच्या उपरांत कवातो लावप, विकत हाडून तो कवातो लावप आनी थंयसून तेका एक आपण जो भुरगो पोसतू तशी मेहनत आसता तेका. इतक्या सादा न्हू, आयज लायले चार दिसान जाले हो प्रश्न ना. ते जे काय राबतत हय आणि जी मेहनत करतात तेका तोड ना असा माझा स्पष्ट मत हा. जवळ जवळ स वर्साचे कवाते गेले, सात वर्साचे कवाते गेले. आता हो शेतकरी हा, चंद्र हा किंवा दीपक हा किंवा इतर, हेंची आयज जवळ जवळ पासष्ट सत्तर वर्साचेर इले. आता परत जेव्हा ते उत्पन्न करतले तेव्हा हे लोक आसू शकत काय ना, हो मोठो गंभीर प्रश्न हा. तेव्हा मी जास्त न काय सांगता, ज्या काय नुकसान जाल्ला हा तर मी सीएमा कडेन मी ह्या माध्यमातून मागता, तेणी तेचो जो फंड हा रिलीफ फंड तो फटाफट इश्यू करूचो, तेंचे पेपर बी न्हू थंय स्पॉटार तेंकां जी एक टीम करूची तेणी तेतूर जे घालूचे धा बारा लोक वचान पळय आनी जायत तितको फास्ट फंड रिलीफ करचो. पण त्याच्या आदी माझा म्हणणं हा, आमचे राजन कोरगांवकर मिशन फॉर लोकल हेंच्यांनी माझ्या मते सीएमा कडेन जर हेंचे पेपर घेवन जर स्वता मांडला जाल्यार म्हाका दिसता हो आनी प्रश्न बरो जातलो. कित्याक ते येतले आमी सांगतलो हो हेका गॅप पडटली. म्हाजें असा म्हणणें आज संड्या जायत तितको बेगीन तेंकां ही मदत मेळोवन दिवची. हय खंयचोय पॉलिटिकल किंवा त्या खातीर मी तेंकां हाडूंक ना, फक्त आतां इतके दीस जाले कोणच येयनात म्हण मी हेंकां साथ घातलो, ते आयज पावले. तेंच्यांनी आपल्या परीन जी काय तेंकां आर्थीक मदत आहा, मी काय सांगू शकना तेंकां इतके दिया म्हणून, तेंचा लॉस खूब जाल्ला आहा आनी तितकी मदत ते दिवं शकना, तरी सुद्दां ते स्वखर्चान मिशन फॉर लोकल ह्या हेचेर तेंच्यांनी तेंकां मदत करची अशी म्हाजी तेंकां विनंती आहा. आनी फुडलो प्रोसेस तेंच्यांनी सुरू करून सीएमा कडेन बसान तेंकां मेळोवन दिवची अशी म्हाजी इच्छा आहा. ते घेवन येता फोटो ते ते तेंचे.
रडंग येता सर, ते कवाथे बघून कितलो दूख जाता, करतले खबर आसा काय आसा. ना ना.
आमकां आठ णव वर्सां जालीं.
हो हो साहेब कवा तो बघा हो
हय
हय हय.
आता हो येदो करतल्यात न्हू तर हेका आता स वर्सां जाली.
हय, ते आतां आमच्या बगलेचे भेट जाले.
कारण कसा हा
एक पोती खत घातलेला काल मिरगाक आमी.
मागीर उतर चालू आहा.
आणि जित्राप कसा हा एक सांगते तुमका, जित्रापाचा म्हणजे हो विषय कसो हा, हेका मेहनत अशी हा, खड्डो मारप पयलो प्रोसिजर, तो जाळूंक जावो, त्याच्या उपरांत त्याचा सगळा म्हणजे कवा ते विकत हाडूंक जाय.
सारको खबर आसता तो.
हय कवा ते ना आता एबाव दिडशा वयर कवा तो लायलो म्हण न्हू, तेचे काय आहा तेची मेहनत आसता. हे कशे जातात हे लोक हो चोवीस तास म्हळे
आमचे
आं
हे ठरावीक जे हे शेतकरी हे घरात केव्हा जाणे संग येतात ह्या मेहनत करून. आता जो कवा ते हे गेले बघा, हे गेले ह्या भरान येवचा ना
ना परत येव येवचा ना.
ना
परत कसा जाताला आता हो साठ वर्साचो आहा न्हू, परत हो लायतलो म्हणजे हेची सासठ जातली, म्हणजे
डिमोटिवेट जालो तो. हय, डिमोटिवेशन जालो.
आतां आतां मुश्कील.
हो थकलो, हो परत कवा तो वयर हाडू शकना.
आतां आतां मन घेयना कोण रावपा आतां
आणि जाला का हो तो एक झील, हो झिलाक हय दिसयभर हाडू शकना, कारण का तो एज्युकेशनात फुडें जावंक आहा,
कामां वयता ते.
हय हय.
तो हय टायम पिड्यार करू शकना, येवं शकता तो अर्दा वर किंवा काय, पण इतक्या परत परत उभ्या करूंक कठीण जाता.
उत्पन्न केला जो उत्पन्न आता जे बापायन केला तर त्याच्या ह्या
आणि शेतकऱ्यांचो होच मेजर हें जाल्लो आहा. सगळे सांगतात हें आतां अमूक करा अमूक, पण लास्टाक मगे हें बघ आता कोण ना, आता कोण ना, जो करता बघा तेका
कळटा ताका कळटा, शेती कळटा ताका कळटा, शेती कळटा ताका कळटा.
ह्या तुझा शेत ह्या झाला,
कळटा.
हय
ह्या सकयल तुमचा झाला.
हय,
तू देगेचा कोणाचा?
देगेचा ते आसा एकल्याचा ते येवंक ना.
असे आहोत
ते कामाक
पण हे दोन
हे झाले तुम्ही आणि बघता हे बा
ना
आमचे बघता न्हू गो भेट जाले
आहोत, हेचे बी आहोत, जावंक मेळटा थंय
ना असा
सांग रे मातशी कराड आनी काय
भे कळ्ळा भे
पोपळी बी गेले तेचे.
ये दे सर, ये दे कवाथे
बगले भेट जाले.
ना रे, दूख जाला बघून.
हय असले असले
बा बारा येदे माझे येदे आणि हतेरी तीन क खोपडी
आणि हे
बगले भेट जाले.
उडयले आडवे घातले.
आणि हे कशे मरे तुका सांगता, हो माडार पडान डॅमेज जाल्लो मनीस.
आमी थोडेशी आतां एक्चुली सगळ्यांकच दितलो प्रश्न जाता आतां.
बरोबर.
सो एक म्हाजे कडेन नांव आसा नारायण महाले, तेंच्यासाठी धाकटीशी आमच्या कडसून मदत. हां, दुसरो आमचो आसा तुळशीदास महाले.
तो खंय रे येवंक ना?
तो शेतान
हा तो नको नको
तो शिशिरच दी न्हू.
ना,
माझे मी केव्हा ह्या दीपक
दीपक महाले.
सर फाट करतात.
दीपक महाले तुमच्या कडेन मिशन फॉर लोकल तर्फे आमी तुज्या वांगडा आसो. हां, धाकटीशी आमचो एक मदत तुमकां.
नामदेव हो हो जी
नामदेव, नामदेव बाब, तुका तुज्या सारको युवान काम करता, तुज्या हरकत ना, धाकटीशी मदत आमची मिशन फॉर लोकल.
तो काल इल्लो तो.
आता कोण नाव उरले?
आनी कोण?
हो येवंक ना तुका.
तुळशीदास सोड. आनी कोण
फुडें
ते हे उरले थंय जावंक मेळटला
कोण उरले म्हाका सांग.
हो चापत घे.
ते जावचे ना रे.
हे
हे जावचे व्हडले न्हू ते हबा ते सगळेच गेले.
दोन तीन गेले तुझे सध्या.
तो कशे
तितलं वाईट दिसना रे.
हय, माड ते तीन वर्साची मेहनत पाणी परत.
माड पोफळी तरी नशीब पोफळी घातला. आयज मी तुमकां सगळ्या गांवकारांच्या समोर तुमकां आयज आश्वासन दिताय. मी पयलीं सांगलें, सरकारतर्फे कितें तरी प्रयत्न करुयाच, इवन एग्रीकल्चर डिपार्टमेंटानय प्रयत्न करुया. तुमची गाराणी मी पावोवपाचो प्रयत्नच करता, कित्याक सद्या आमकां पेडणे कॉन्स्टिट्युन्सीक वाली ना, तेचो रिजल्ट ह्यो.
ना.
जर आमकां वाली आसलेलो जाल्यार आमकां कोणा कडेन सांगचो आनी गरज नासली, तो येवन सगळो करतलो आसलो.
वाट पळयतना
आतां तेजें नांव घेण्यात सुद्दां अर्थ ना आसा.
ना.
सो ह्या बाबतींत मी तुमकां एश्योरन्स दिता, मी एक लोकल आसा, तुमचो आसा, तुमचो भाव आसा, ह्या नात्यान मी जर शशीन सांगला तेतूर नक्कीच भर दिवन तुमच्या सगळ्यांच्या वांगडा आसतलो आनी नक्कीच मदत करपाचो प्रयत्न. मिशन फॉर लोकल तर्फे सगळ्यांच्या आमच्या जे आसात सगळे आमचे मेंबर आहात बरेचशे, हेंच्या वतीने तुमकां मी एश्योरन्स दिता, तुमकां फूल ना फूल दिवपाचो, पाकळी दिवपाचो म्हाज्या कडच्यान प्रयत्न आसतलो आनी दितले. शशीच्या माध्यमातर्फे.
ना.
हां, तर हयसर न्ही सोमतोच एक हे येता.
कोण नामदेव
व्हिडिओ
ते बघा, तुमका एक सांगा, हो कवा तो आणि पंधरा दिवसाचो मानकरी हो गेले, हे गेले. हे बघा, तू मेजा एक दोन तीन चार, हे पाच जावा म्हणजे सोपलो यावा.
सगळं उडयलं. ठीक आहे.
ते बघा, आता बघा, हे गो, हो का हो गेलो मग.
कवाट्याचेर जास्त लक्ष दिलं.
हा कवातो हे माझे
हे हेचे हतेंचे
हा, हे तुझे
ते तीन वर्षां आणलेलं आहे.
ते बघा पुढे, हे बघा सुये उडायले एक दोन तीन चार, चार कवाचे म्हणजे अरे चौथा हे का, हे बघ सायडीन बी उडवून दिले, ते का कुपळून उडवून दिले.
तीन तीन गेले. ना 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 प्रॉब्लेम, काट्याचे स्लीप झाले ते.
आता घे रुपये.
सगळेच गेले.